कि भिंजोरचं क्षेत्र आहे त्याच्यामध्ये पंढरीशेठ पडके झाले आणि बाबा सारखे दोन व्यक्ती महान आहेत दादा नमस्कार नमस्कार दादा आज या कडाव पाठीमध्ये एक महत्वपूर्ण आपली गाडी पळाली विष्णू शेठ पाटील परलेगाव यांचा बिंजोरचा बादशा सरच्या आणि आंबेकरांचा सुंदर आपला गुलाल झालाय काय सांगाल गुलाला विषयी आज आम्हाला गॅरंटीच होती की आमचा गुलाल होणार म्हणून आज आम्ही तयारीतच आलेलो आणि आमचा गुलाल झाला तुम्हाला गुलाला साठी खूप खूप अभिनंदन धन्यवाद ना एक पैरा कसा जुलून आला सुंदर आणि सरजा मला वाटतं आता हे दोन चार मैदान झालं पालतोय काय सांगाल या पैऱ्याविषयी आमचा पहिरा अगोदरच झालेला दोन चार मैदान झाले आम्ही हीच गाडी पालवतो सरजा ना या क्षेत्रामध्ये मला वाटतं एक वयानी बैल आहे जो एक नंबर मध्ये खेळतोय आणि तोच नाव तोच दरारा विष्णू शेठ पाटील यांचं नाव राखून ठेवतोय त्याच्याबद्दल बोलावं तर कमीच आहे तब्बल पंधरा सोळा वर्ष झाली अजून पहिल्यापासून टॉप मध्येच खेळतोय आणि म्हातारा झालं तरी अजून टोप खेळतो टॉप मध्ये खेळून तर तुम्हाला गुलाल देतोय त्याच्याबद्दल बोलावं एवढं कमीच आहे मला तर भरपूर सारी गुलाल झाली याची मस्त नाही येतील एवढी गुलाल झाली काय सांगाल आज पुन्हा एकदा तोच दरारा तीच दहशत आपल्या सर्जेची दहशत बोलला तर खूपच आहे मुंबई मध्ये तो बिंदोरला फोलतो तो घाटावर कधीच गेला नाही आणि त्याने आम्हाला कधीच मान खाली घालून दिलीच नाही नेहमी गुलालत असलेला एक बैल म्हणजे आपल्या सर्जा हो शंभर टक्के कडाव फाटी मध्ये आजचं नियोजन कसं झालं आजचं नियोजन आमचा रितेश निखिल दादा पूर्ण ग्रुप होता आमचा आणि डिस्को सर्जा ग्रुप आमचा पूर्ण पडलेगावचा पूर्ण असतो त्याचं नियोजन पूर्ण करतो बाबा पण आले आहेत मी मीनी बघितलं आवर्जून पाठी फिरताना ती बाबांची एक ओळखच आहे आल्यानंतर पाठी फिरतात आणि आता गुलाल झाला तर बाबा तिथे गाडीजवळ होते कशा बाबाचे रिएक्शन होते बाबाला खूप आनंद होतो सर्जा जिंकल्यावर त्या कधी उरून जात नाही जर जरी गुलाल पडला तरी तो दुसऱ्या अड्ड्याला नक्कीच बाबा बाबाचा मान राखतो सर्वांची साथ आज भरपूर जण तुम्ही आल्यात आणि सर्वांची मेहनत आज कामी येतो रंग येतो रंगला रंगी येतो आपल्या तर गुलालाचा आनंद म्हणजे एक महत्वाचा असतो आपल्याला तो आनंद काय सांगाल गुलालाचा आनंद बोलला तर आता तुम्ही बघितला खूपच खूपच होता गाडी ना मस्त पलाली गाडीविषयी काय सांगाल गाडी आमची पहिले पण काकडोलला उजव उजा बा, उजव गांधीला पलाली तिथे पण गुलाल केला आम्ही म्हणजे आम्ही तीन तीन गुलाल घेतले आंब्याच्या सुंदर मध्ये सुंदर सोबत सरजी तीन गुलाला झाली नक्कीच गाडीवर आपला ड्रायव्हर कोण होता भास्कर मामा आणि भास्कर मामा आणि बाबू बा, बाबू ड्रायव्हर होता हे दोन ड्रायव्हर हां गाडी कशी पलवली ड्रायव्हरने कारण विश्वास होता का गाडी एकदम आपली गुलालात राहील एकदम शंभर टक्के विश्वास होता ड्रायव्हरवर आणि तो बाबूला शंभर टक्के बाबू शंभर टक्के आखलतो सरजा सरजा तू किती वर्षापासून बघतो सरजाला पलताना सरजाला मला तरी वाटतं माझे पप्पा जायचे तर तेव्हा बसून सर्जा पालतोय मला तरी तिथून गुलाल देतो आज तू सुद्धा त्याच त्याची व्यसन किंवा कासरा धरून उभा आहे तर अजून तुम्हाला नक्कीच नक्कीच गुलाला ठेवतो आम्हाला आमचा आम्हाला आनंद देतो खूप काय सांगशील त्याच्या कौतुकाविषयी दोन शब्द कौतुक बोलला तर कमी त्याला कमीच आहे आम्हाला नाज लागला त्याच्या मुलं तर असं बघायला त्याच्याच मुलं आम्हाला नाद लागला शर्तीचा आणि बाबा एक बोलला तर बाबा बाबाच्याच मुलं खरं नाद लागला आम्हाला आजच्या नावाविषयी सांगणं ना कसं झाला नाव म्हणजे त्यांनी बॅनर सोडलेला व्हॉट्सअपवर तर आम्ही आमच्या ग्रुपने फोन केलेला त्यांना तर मैत्रीपूर्ण आमची शरद झाली नक्कीच ना पबजी आणि यांचा यांचं खूप मोठा नाव या क्षेत्रामध्ये काय सांगाल त्यांचे ते आमचे नातेवाईकच आहेत आणि त्यांचा आणि तेन्च, त्यांची गाडी खूप पलते त्यांची गु, गुलालतच होती त्यांची पण गाडी त्यांना पण पुढच्या वाटचाली शुभेच्छा असते शुभेच्छा मला वाटत आता सर्जा खूप अग्रेसिव्ह झालाय पण आजचा मैदान गाजवलं त्याने आणि विशेष पुढचं नियोजन कसं काय असतील मग पुढचं नियोजन आता ग्रुप आमचा पडलेगावचा तर बघूया पुढचं वाटत चांगलाच करेल तो नक्कीच मित्रांनो तुम्ही बघितला खूप सुंदर आज या बैलगाडा क्षेत्रामध्ये जर सर्वात जास्त पालणारा एक नंबर मध्ये बैल कुठला ठरत असेल तर तो पडलेगावचा सर्जा ज्याने अखंड महाराष्ट्रामध्ये आपल्या नावाचा एक डंका वाजवलेला बिंजोर क्षेत्रामध्ये तर विशेष त्याचा खूप मोठा नाव आहे आणि विष्णू शेट पडलेगाव यांचं नाव तो तसंच ठेवून आज सुद्धा त्या नावाला त्यांनी एक गुलाल दिलेला आहे तुम्हाला गुलालासाठी खूप खूप अभिनंदन धन्यवाद दादा नमस्कार नमस्कार दादा आज ना एक मस्त गाडी बघली आम्ही सुंदर आणि सर्जा सरजा आणि सुंदर ही गाडी मला तर वाटतं दोन ते तीन वेळा आता गुलालात आहे काय सांगाल आजच्या गुलाला विषय आजचा गुलाल तर भारीच आहे आणि शरीरात मैत्री पूर्ण झाली आंबेगावचा सुंदर म्हटलं ना तर मैदानामध्ये प्रेक्षकांची आवर्जून नजर जाते नक्कीच नक्कीच या वर्षी त्यांनी पूर्ण म्हणजे मुंबईमध्ये धुमाकुलच घातलाय काय सांगाल आजच्या या गुलालाविषयी मग आजचा गुळाल म्हणजे पडल्याच्या विष्णूबानी नियोजन केलेला की के त्यांनी शरद जमवली आम्हाला सांगितलं की आशाशी शरद जमवली ठीक आहे चालेल मैत्रीपूर्ण आहे आम्ही पण त्यांना फोन केला पबजी वाल्यांना आणि यांना बच्चा वाल्यांना पण फोन केला की बाबा आशाशी शरद आपली मैत्रीपूर्ण आहे ते पण बोलले चालेल काय हरकत नाही म्हणून मला तर वाटतं ना पबजी मध्ये पण आपला सुंदर एक ते दोन दोघांच्याच दो, दो झालेला बच्चात पण पैलला आहे आणि पबजी मध्ये पण झालेला आहे कुठं ना कुठं बैलगाडा क्षेत्राला ना हे दिवस आलेत म्हणजे आज आपण मध्ये पलतो हो किंवा विरोधात पळतो हो। दुसऱ्या दिवशी आपली मैत्री पण दिसत ती याच्या पुढे पण होईल त्यांच्याशी मैत्री असा काय नाही की रागाची गाडी मैत्रीपूर्ण एकदम आपली गाडी कशी पळाली आज गाडी एकदम मस्त खालून पुढेच होते बच्चाच आणि योग्य आपल्या पबजीचा जितकं कौतुक करा कमी आहे कारण आपल्या मध्ये पलिलेलं आहेत आज ही गाडी कशी जुलून आली आपली गाडी आमची तीन सलग चौथा अड्डा आहे आमची गाडी पलते सर्जा आणि सुंदर आणि नावाविषयी काय सांगाल आजचं नाव कसं होतं आजचं नाव म्हणजे पबजी आणि याचा बच्चा नाव होता दोन्ही बैल सांगून दोन्ही बैल सांग दोन्ही बैल सांग आणि आपण फोन करून ही गाडी जमवली हा ना एक या बैलगाड क्षेत्रामध्ये असे असे व्यक्ती ज्यांच्या सोबत आज आपला पैरा झालाय विष्णू शेठ परलेग नक्कीच नक्की कारण त्यांचं नाव घेतलं तरी या बैलगाड क्षेत्राचे काहीतरी आठवण येते काय सांगाल त्यांच्याविषयी आम्हाला आमचा सरजा सरजा आणि सुंदर हे जरी बैल पळाले नाही तरी ज्या ज्या व्यक्ती म्हणजे माणसासोबत आपण पैरा केलाय तो त्यांचा जो गाडा मालक आहे विष्णू यांच्या यांच्यासोबत आम्हाला म्हणजे एकत्र येतो आम्हाला खूप अभिमान वाटतं त्यांच्याबद्दल नक्कीच ना आपल्या सोबत आपली पण पूर्ण सारी टीम असते नेहमी नक्कीच पोरांचा फुल सपोर्ट असतो पूर्ण गाव येत म्हणजे आजूबाजूची गाव आहेत अजून पण नातेवाईक पूर्ण शरद बघायला येतात सुंदर ची सुंदर आपल्या कोणाच्या नावाने पळतो सुंदर अनिल मिताश अनिल भाग्यवंत आंबेगाव आंबेगाव हे आंबे मैदानात नेहमी आपला बिंजोरला नाव असतंय नक्कीच असत आणि त्या प्रत्येक मैदानामध्ये ना मला तर वाटतं आपली एक गाडी सुद्धा होतय कधी कधी गुलाल पण पडतो गुलाल नंतर सुद्धा आपल्या मुलांचा तोच जो असतो पुढच्या कसा लागायचं नक्कीच नक्कीच म्हणजे हार जीत तर खेळ आहे त्याच्यात हार जीत तर शंभर टक्के होणार आहे आणि आज कडाव पाठीचा पण खूप सारा नियोजन चांगला होता आयोजन एकदम म्हणजे मागच्या वेळेसारखंच नाही आयोजन आहे यांचं पण आयोजनाला तोडच नाही सुंदरचा विषय काय बोलाल तुम्ही कारण मुंबईचा मला वाटतं आता बिंजोरचा खूप मोठा नाव करता येतो सुंदर या वर्षी तर तो नावानच आहे म्हणजे टॉपलाच आहे आणि आमची अशी आशा आहे की आपल्या घाटावरती पण नाव म्हणजे लवकरच नियोजन होईल तो पण म्हणजे आपल्याला सुंदर लवकरच तीन पेऱ्यामध्ये पलताना दिसत आपल्या दावणीला सुंदर कसा आला सुंदर आमची सागर आहे पंकज आहे बिंदास भयर आहे आणि अनिल भाग्यवंत आहे हे म्हणजे असंच तिकडे तीन पेऱ्याच्या शर्यती बघायला गेलेल्या तिथे त्यांना हा वासरू पसंद आला गाडी गाडी फाकलेली आहे जी सुंदरची पण याच्या नजरेत आलेला का हाच बैल वासरू घ्यायचा म्हणून विशेष ना मला तो वाटत तो त्याच्या कलरने हायलाइट होता मैदानामध्ये आल्यानंतर आणि रूपरेषा रंग असताना पूर्ण पब्लिक जेव्हा सुंदर बाजूने जातो पूर्ण त्याच्याकडेच बघत असत प्रत्येक मैदानामध्ये ना त्याच्या गल्यामध्ये तुम्ही येताना हार पण असतो नक्कीच असत कारण मला तो वाटतं आज सर्वांची मेहनत तो गुलाल तुम्हाला आम्ही जेव्हा गर, आम्ही घरून जेव्हा निघतो तेव्हा आम्ही मंदिरात घेऊन दर्शन घेऊनच येतो शर्यतीला नक्कीच नमस्कार मित्रांनो तुम्ही बघू शकता आज आपण ज्यांची आता मगाशी गोष्ट करली विष्णू शेठ पाटील परलेगाव विषय आपलं भाग्यच आहे की आज या मध्ये ते सुद्धा आले दादा काय सांगाल बाबांविषयी बाबांविषयी बोलायचं म्हणजे की बिंजोरचं क्षेत्र आहे त्याच्यामध्ये शेठ पडके झाले आणि विष्णू बाबा सारखे दोन व्यक्ती महान आहेत सर्जाचं ना खूप कौतुक मला वाटतं जितका करावं तितकं कमी आहे बिंजोर गाजवणारा मला वाटतं वयानी बैल तोच आहे नक्कीच नक्कीच सोळा वर्षाचा ते म्हणतात की सोळा वर्षाचा आदत वासरूय म्हणून आणि शंभर टक्के त्यांनी आज पण दाखवून दिला पैरा अजून कसा असणार आहे पुढे आपला पुढे आम्ही सध्या हीच गाडी पळवणार आहे हीच गाडी पळवणार आहे आपल्या मानाचं मैदान येतो बोनिवलीचा बारा तारखेचा हो नक्कीच नक्कीच आपली गाडी तिथं असणार आहे धमाका दिसेल तिथं नक्कीच बघूया मित्रांनो खूप चांगला हात दादा तुमचा गुलाल झाला अभिनंदन बाबांना पण अभिनंदन तुम्हाला गुलाल झाला त्याबद्दल आणि तुमचा पैरा नेहमी असंच गुलालच राहो हीच आपल्या चॅनल शुभेच्छा धन्यवाद धन्यवाद